आज प्रत्येक विद्यार्थी एका कॉम्प्लेक्स खाली जगतोय. हे नंबर देणं आधी बंद करा. हा पहिला, तो दुसरा, तो चौथा, तो पस्तीसावा. म्हणजे पहिले पाचात येणारे विद्यार्थी स्वतःला श्रेष्ठ समजतात. मग काही चाळीसावा येणारा विद्यार्थी मूर्ख आहे? तुम्हाला काय अधिकार आहे कोण श्रेष्ठ आहे ठरवण्याचा? कदाचित चाळीसावा येणारा विद्यार्थी संगीतात श्रेष्ठ असेल, गायनात श्रेष्ठ असेल, पेंटिंगमध्ये श्रेष्ठ असेल. त्याला काही चॉईस आहे की नाही ठरवायला? तुम्ही तुम्ही स्पर्धा लावली आहेत मुलांमध्ये, आणि मग त्यात काय पालकही सामील होत आहेत, मुलांवर दडपण आणतायत. पहिल्या पाचात ये, पहिल्या दहात ये, मग काय सुरू होतात classes, extra classes, coaching classes. बाजार बाजार मांडलाय तुम्ही शिक्षणाचा बाजार. बरं, एक एक गोष्ट मला सांगा. माझ्या एका मित्राला शिल्पकार व्हायचं होतं, पण एस एस सीला तो सायन्समध्ये फेल झाला, म्हणून त्याला जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये ऍडमिशन घेणं शक्य झालं नाही. त्यानंतरची तीन वर्ष तो सायन्समध्ये पास होण्याकरिता आटापिटा करत राहिला. March October, March October, March October. Useless नाही का हे? ज्या विषयाचा शिल्पकलेशी काही एक संबंध नाहीये त्या विषयासाठी आयुष्याची तीन वर्ष वाया घालवली त्याने. घालवली की नाही? माझ्या मित्राला नापास ठरवण्याचा हक्क कोणी दिले तुम्हाला? प्रत्येक विद्यार्थ्याला त्याला आयुष्यात काय व्हायचंय हे ठरवण्याचा हक्क नको?
हम्म. पण राणे, प्रत्येक विद्यार्थ्यानं प्राथमिक शिक्षण घ्यायला नको?
घ्यायला हवं ना, माझी काहीच हरकत नाही, घ्यायला हवं. पण बाबरच्या बायकोचा जन्म कुठे झाला आणि कंबोडियाच्या मातीत कुठली खनिज सापडतात, हा इतिहास आणि भूगोल आहे का? नाही, मी म्हणतो त्यांना इतिहास शिकवा, भूगोल शिकवा, पण निदान त्याची परीक्षा तर घेऊ नका. मग बघा मुलं किती आवडीने शिकतात ते. आणि एखाद्याला इतिहासमध्ये ग्रॅज्युएट व्हायचं असेल, भूगोलमध्ये ग्रॅज्युएट व्हायचं असेल तर निवडू दे ना त्याला तो विषय. Sachin Tendulkar, M F Husain, Lata Mangeshkar, Dhirubhai Ambani, Bill Gates यांचं कुठे घोडं अडलं होतं का कमी शिक्षण झाल्यामुळे? साहेब, पण ते आज मोठे आहेत कारण त्यांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात काहीतरी करून दाखवण्याची संधी मिळाली.
हम्म.
प्रत्येक मुलाच्या आवडीचं क्षेत्र ओळखा, त्याला त्या क्षेत्रामध्ये काहीतरी करून दाखवायची संधी उपलब्ध करून द्या. मग बघा मुलं काय करतात ते. पण कृपा करून जगात कोणालाही नापास करू नका. आता एखाद्याचा एखादा विषय कच्चा असेल तर त्या विषयासंबंधी त्याला काही करू देऊ नका. पण त्याला मराठीतच एम ए करायचं असेल तर गणितात पास व्हायची सक्ती का?
बरं झालं आज मुलं घरात नाहीयेत, नाहीतर त्यांनी माझं जगणं कठीण केलं असतं. कारण तुम्हाला पडणारे प्रश्न त्यांना नेहमीच पडत असतात.
मग निदान त्यांच्यासाठी तर शिक्षण पद्धतीत बदल करा. बाहेरच्या देशात बघा कशी शिकतायत मुलं. आपण आपल्या मुलांवरचा ताण कमी करूया, त्यांना शिकण्यात आनंद वाटेल असं काहीतरी करूया.
हम्म.
ठीक आहे राणे, मी तुम्हाला आश्वासन देतो, आपण ह्याच आठवड्यात पुन्हा भेटू. यावर काहीतरी तोडगा काढू. मी शिक्षण मंत्र्यांनाही बोलवून घेतो.
नाही नाही, नको नको, मला तर त्यांनी वेडच ठरवलंय.
<laughs> नाही, he is a nice man. आपण बसून चर्चा करू, काहीतरी तोडगा नक्की काढू. तुमचा गैरसमज दूर होईल याची खात्री बाळगा.
ठीक आहे.
आणखीन मी काय करू शकतो तुमच्यासाठी?
ते बाहेर चहाचं बोलत ते विसरलात तुम्ही.
<laughs>
<laughs>